गुड मॉर्निंग मित्रांनो.
चाललं तरी एक जण खाली थांबा. काय खाऊन आलता बाबा?
गुड मॉर्निंग मित्रांनो. नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. सा चार ते साडेचार किलोमीटर रनिंग झाली आपली. चला आज ॲप्स मारू आणि अजून एक म्हणजे आपण आज जाणार आहे cricket बघायला, आपल्या पोरांची मॅचेस बघायला. तर जावा, चला कनेक्ट राहा ब्लॉगसोबत. आज मस्त आज कॉमेंट्री करू, डान्स पण करू आज.
ॲव्हरेज कितीचा पाहिजे त्याच्यापेक्षा एखादी रन जास्त काढा. विकेट जे महत्वाचे प्लेअर आहेत त्यांनी विकेट घालवू नका. आणि एखादा जो आता तू असशील किंवा कोळी असेल, मुद्दाम पाच नंतर थांबा एक जण. हे सगळं ढासळत चाललं तरी एक जण खाली थांबा. काय खाऊन आलता बाबा? त्या त्याच ओव्हरला आलतो मी. कोण जाणार आहे सुरुवातीला?
पहिले दोन ओव्हर.
बॉल बघून
गडबड माबड करसू वाटत सिंगल हॅलो.
आउट झाला की तुला इकडे येऊच देत नाही बघ, तिकडून तसंच जायचं. नॉकआउट मॅच का?
Divided by team, united by sugar. त्याच साखरेच्या गोडव्यामध्ये एक झालेली ही सगळी खेळाडू मित्रमंडळी. बावीस चेंडू, सतरा धावा.
ಮೂವತ್ತೇಳು.
सतरा आता यांची गोलंदाजी.
वा वा वा, एक नंबर.
सुंदर असा
शॉट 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 शॉट, एक नंबर.
किती धावा? बघूया. सध्या मिळालाय पहिल्या चेंडूमध्ये चार धावांची.
विजय.
अतिशय अप्रतिम, संयमी, शांत आणि अप्रतिम अशी गोलंदाजी सुद्धा त्यांनी केली होती. चार विकेट दोन ओव्हर करून.
बबनराव शिंदे शुगर या लवकर.
आनंद, मजा, मस्ती दिसते ते या साखरेच्या गोडवा निर्माण करणारे महाराष्ट्र शुगर cricket लीगच्या मैदानावरती सिद्धेश्वर शुगर्स यांनी जो गोडवा आता चाखला तो गोडवा.
चला बबनराव शिंदे शुगर खेळाडू आपल्या लवकर या. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मेडल देऊन सत्कार करायचा आहे, लवकर या आपले. त्याचबरोबर महाराष्ट्र एमडी सर, अच्छा एमडी या ठिकाणी उपस्थित आहेत सलगर सर आणि त्याच्यासोबत आपण पाहतो तर महाराष्ट्र शुगर cricket लीगची कल्पना ज्यांच्या मनात आली ते आपल्या सर्वांचे परिचित असणारे भैया साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
येण्या अगोदर जे आज आष्टी शुगर आणि काळुंगे सरांच्या मार्गदर्शनाखाली श्री गायकवाड साहेबांनी जे धाडस केलंय आणि आप आम्ही इतके जुने सगळेजण शुगर इंडस्ट्रीतले लोक असून जे आम्हाला जमलं नाही ते त्यांनी सर्वांना या खेळ भावनेतून एका स्टेजवर सर्वांना आणण्याचं काम केलंय. आणि आज ज्या पद्धतीनं बबनराव शिंदे टीम आणि सिद्धेश्वर टीम, मला सांगायला आवडेल दोन्ही टीम माझ्याच आहेत. बबनराव शिंदे टीम म्हणजे ज्याला म्हणतो त्या कारखान्याचं किंवा माझं जे मूळ गाव आहे तिथली आमची टीम आहे ती, आणि चांगले खेळले सगळेजण त्या टीमचेही, परंतु खेळ म्हटल्यानंतर हार जीत असते. परंतु ज्या पद्धतीनं शांत आणि संयमी पद्धतीनं सिद्धेश्वरची टीम खेळली त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुकच आहे. आणि
कारण मनुरे सर, आपण जेव्हा झेल घेत होतात आपल्या सर्वांचं कौतुक चालू होतं, काय आपण यश
तर आमच्या एम डी साहेबांना मार्गदर्शन होतं आम्हाला, पण आम्ही साहेबांना साहेबांच्या भीतीनं खेळणार. ते आमचं काय खरं नाही बाबा.
म्हणजे गौतम गंभीर म्हणायला हरकत नाही आपल्याला,
हो, शंभर टक्के.
पण आपण जे झेल घेतले नेमके म्हणजे जसं साहेब म्हणाले की मैदानात आम्हाला शिव्या घालाव्या लागायच्या क्षेत्ररक्षण फिल्डिंग बघितल्यानंतर, पण इथे मात्र असं कुठंच वाटलं नाही. अतिशय चपळ, म्हणजे अगदी आंतरराष्ट्रीय पातळीच्या यष्टीरक्षण लाजवेल अशी यष्टीरक्षण तुम्ही केलं होतं. नेमकं काय डोक्यात काय चालू होतं तुमच्या?
प्लॅन फक्त बॉल कसं पडतं त्याच्यावरच होतं.
बर,
कुठं पडतो नाही, फक्त बॉल सोडायचा नाही. फक्त पहिला एक कॅच, मला कॅच नीट झाला, त्याच्यावर मी सुधारणा केलं.
अच्छा, आपल्या खूप खूप अभिनंदन. खूप चांगले झेल आपण टिपलेले आहेत, त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन. विजय प्राप्त केलेला आहे, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
श्रेय नक्कीच आमचे बॉलिंग ऑर्डर जे आहे त्यांना श्रेय जाणार आहे पूर्णपणे, कारण की आम्ही पूर्ण मॅच, अर्धी मॅच आम्ही बॉलिंगनीच वळवलेली आहे आणि बाकीची राहिलेली मॅच आमचे ओपनिंग बॅट्समननी काढलेली आहे.
आपण कारण तुम्ही मला विचारला होता प्रश्न तुम्हाला, मी किती धावांमध्ये समोरच्या संघाला रोखणार आहात, तुम्ही सांगितलं पन्नास ते साठ आणि बरोबर पंचावन्न धावांवर येऊन थांबलं, म्हणजे कि-, किती परफेक्ट कॅल्क्युलेशन होतं, याचं कारण काय?
हा तेव याचे कारण मा माझ्या माझ्या बॉलरवरती विश्वास आहे की आम्ही नक्कीच पन्नास ते साठ रनामध्ये त्यांना अडवू शकू.
आणि आपण जे आज जे विजयाचं श्रेय द्याल तर ते कोणाला द्याल?
नक्कीच बॉलिंग ऑर्डर आणि नागनाथ बिराजदार यांनी दोन तीन विकेट काढलेले आहेत, त्यांना श्रेय नक्कीच जाणार आहे.
आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न, महाराष्ट्र शुगर cricket लीगचा अंतिम विजेता कोणता संघ ठरेल?
नक्कीच सिद्धेश्वर शुगर फॅक्टरीच अंतिम विजेता संघ ठरणार आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.
आणि यानंतर आपण वळणार आहोत सामनावीर.
तर मित्रांनो, आपण मॅच वगैरे बघून आलोय. पूर्ण दिवस गेला मॅच बघत होतो मी. सकाळचा वर्कआउटचा व्हिडिओ नाही घेतलो ब्लॉगमध्ये, कारण सारखं सारखं तेच रनिंग वर्कआउट तेच, म्हणजे तुम्ही पण कंटाळ कंटाळशाल, तुम्ही पण कंटाळशाल म्हणून नाही घेतलो. तर चला, कसा वाटला ब्लॉग सांगा, आजची मॅच कशी वाटली. सगळे खुश होते, सगळे उड्या मारले, भरपूर एन्जॉय केले. त्यानंतर आमच्या अ, सिद्धेश्वर कारखान्याच्या एम डी साहेबांनी पण मस्त बोलले, स्पीच बघा त्यांचं ऐका. लाईक चला मित्रांनो, चॅनल लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट पूर्ण होऊ द्या तुमच्या कृपेने.